बदलापूर शहर अत्यंत चिंताजनक परिस्थितीतून जात आहे. शहरातील उल्हास नदीचे प्रदूषण देशात 5व्या क्रमांकावर आहे, हे आपण पाहिलेच. त्याचवेळी सामाजिक प्रदूषण लैंगिक अत्याचारातून देशात गाजले. वीज, पाणी आणि आरोग्य सुविधा यांची बोंब आहे. पण आता वायू प्रदूषण याबाबत सुद्धा शहराची परिस्थिती धोकादायक असल्याचे दिसून येते. महाराष्ट्र राज्यातील अतिवायू प्रदूषित 17 शहरात बदलापूर शहर येते. त्यासाठी केंद्र सरकारने त्या शहराने कृती आराखडा तयार करून सादर करण्याचे आदेश दिले होते, परंतु याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध नाही. याच कामासाठी आलेले केंद्र सरकारचे 3.5 कोटीचे अनुदान मागील मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी स्वतःच ठेकेदार बनून कात्रप हायवेवर साईड पट्टीला पेव्हर्स ब्लॉक बसवण्याचे काम केल्याचे आरोप होत असल्याचे आपले बदलापूरने जाहीर केले. परंतु याबाबत अपवाद वगळता एकही राजकीय नेते आणि लोकप्रतिनिधी यांनी आवाज उठविला नाही, हे विशेष. त्यामुळे शहरातील प्रदूषण मात्र कमी झाले नाही, पण प्रशासक योगेश गोडसे आपला खिसा गरम करून गेले. बदलापूर MIDC मधील कारखाने धूर ओकत असून प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी हप्तेखोरी करून जात आहेत, पण यांना कोणीच जाब विचारत नाही. पण सामान्य नागरिक मात्र विविध आजाराने त्रस्त आहेत. विशेषतः लहान मुले आणि वयोवृद्ध यांना श्वासांचे आजार होत आहेत. हवा गुणवत्ता निर्देशांकानुसार बदलापूर शहराची हवेची गुणवत्ता ही आरोग्यास अपायकारक असल्याचे स्पष्ट केले असून बाहेरील वातावरणात धावणे, चालणे आणि सायकल चालवणे असे व्यायाम टाळावेत असा सल्ला दिला असून बाहेरील प्रदूषित हवा घरात येऊ नये यासाठी खिडक्या बंद ठेवा अशा सूचना दिल्या आहेत. तसेच घरात वायू शुद्धीकरण यंत्र वापरून हवेची गुणवत्ता राखण्याचा सल्ला दिला आहे. ज्या व्यक्तीचे आरोग्य संवेदनशील आहे त्यांनी प्रदूषणापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी मास्क वापरावा अशी माहिती दिली आहे. वायू प्रदूषण हे एखाद्या व्यक्तीच्या श्वासोच्छवासाच्या आरोग्यास आणि एकूणच आरोग्यास हानी पोहोचवणारे एक प्राथमिक कारण म्हणून ओळखले जाते. वायू प्रदूषणामुळे होणारे अनेक आजार आहेत, ज्यात दमा, निमोनिया, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी स्थिती, ब्रोंकायटिस, COPD, फुफ्फुसांचा कर्करोग आणि बरेच काही समाविष्ट आहेत. शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात असताना राजकीय व्यक्ती व पक्ष मात्र विविध कार्यक्रम, सुशोभीकरण व या नावाखाली लोकांच्या भावनांशी खेळून मतांची बेगमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण शेवटी तुम्ही रोज कणाकणाने मरत आहात, यावर तुमचे काय मत आहे? अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.